कोयना अभयारण्याच्या वनहद्दीतून खाजगी वीज वाहिनीचे अनधिकृत काम, पर्यावरणीय नियमांचे उल्लंघन, ठेकेदारावर कारवाईची मागणी. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत येणाऱ्या कोयना अभयारण्य कक्षेतील बामणोली वनपरिक्षेत्रातील कात्रेवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र आहे. या ठिकाणी अनेक दुर्मिळ वनस्पती, प्राणी यासोबत समृद्ध जैवविविधता आढळते. दरम्यान जिल्हा वार्षिक योजना सन 2022-23 या योजनेअंतर्गत या ठिकाणी नवीन रोहित्राची उभारणी केली आहे. यावेळी वनहद्दीतून या वीज वाहिनीचे अनधिकृतपणे काम झाले असून शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले आदेश, मार्गदर्शक सूचना, निकष, खर्चाचे मापदंड, वन अधिनियम, पर्यावरण अधिनियम, वन्यजीव अधिनियम आदी बाबींचे मोठ्या प्रमाणात उल्लंघन झाल्याचे समोर आले आहे. याबाबत माहिती अशी की, कात्रेवाडी हा परिसर व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रात येतो. येथे वन्यजीवांचा मोठ्या प्रमाणात अधिवास आहे. या परिसराला विपुल प्रमाणात वनसंपदा लाभली आहे. या ठिकाणी छोटीशी लोकवस्ती देखील आहे. मात्र संपूर्ण वनहद्द आहे. येथे गेल्या काही दिवसांपूर्वी नवीन रोहित्राची उभारणी केली होती. मात्र संबंधित कामाची गुणवत्ता न राखता मंजूर अंदाजपत्रकानुसार, आराखड्यानुसार, निविदा प्रक्रियेनुसार काम पूर्ण झाले नाही. प्रामुख्याने प्रस्तावित कामांसाठी असणाऱ्या जागेत बदल केल्याचे निदर्शनास येत आहे. अंदाजपत्रकानुसार तसेच कामाच्या आदेशाच्या प्रतीनुसार संबंधित काम कात्रेवाडी येथील केदारेश्वर मंदिराला विद्युत पुरवठा करण्याचे आदेश असताना तसे न करता गावातील काही धनदांडग्यांच्या घरांसाठी अनधिकृतपणे विद्युत पुरवठा केला आहे. मात्र प्रस्तावित कामातील केदारेश्वर मंदिर हे आजही अंधारात असल्याचे धक्कादायक वास्तव पुढे आले आहे. संबंधित काम हे पूर्णपणे व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रात तसेच संवेदनशील भागातील वनहद्दीतून झाले असून यावेळी वन विभाग व पर्यावरण विभागाच्या अटी, नियम व वन पर्यावरण कायद्याचे उल्लंघन झाले आहे. संबंधित अंदाजपत्रकानुसार तसेच कामाच्या आदेशातील प्रतीनुसार सदरील ठिकाणी एकूण 19 विद्युत पोल उभारणे प्रस्तावित होते. मात्र तसे न करता प्रत्यक्षात फक्त 11 पोल उभारले गेल्याचे निदर्शनास आले आहे. त्यात काही पोल हे शेजारील जुन्या विद्युत वाहिनींचेच काढून लावले आहेत. पोलवरील बाकी साहित्य हे देखील जुनेच उभारल्याचे दिसत आहे. थोडक्यात जुने नवीन केले आहे. पोल उभे न करता सिमेंटचा अजिबात वापर केला गेला नाही. जमिनीत खड्डा खोदून मातीत पोल उभे केले आहेत. केदारेश्वर मंदिर हे गावापासून 900 मीटर अंतरावर आहे. थोडक्यात संबंधित कामात प्रचंड अनियमितता आढळून येत आहे. संपूर्ण काम हे वनहद्दीतून करून भारतीय वन अधिनियम 1927, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986, वनसंरक्षण अधिनियम 1980, वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 सारख्या अनेक महत्त्वाच्या कायद्यांचे मोठ्या प्रमाणात उल्लंघन केले आहे. त्यामुळे सदरील विषयाची चौकशी करून संबंधित ठेकेदार, विद्युत विभागाचे जबाबदार प्रशासकीय अधिकारी, मिलीभगत करणारे वन विभागाचे कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करून जबाबदार दोषींवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी पर्यावरणप्रेमीतून मागणी होत आहे.